मेष राशी. व्यवसायात प्रभावशाली लोकांशी संपर्क मजबूत होतील. अनेक दिवसांपासूनच्या समस्येवर तोडगा मिळेल. परदेशातून नोकरीच्या ऑफर मिळू शकतात. दिखाव्याच्या मागे लागून स्वतःचे नुकसान करू नका. आज तुमचे आरोग्य चांगले राहील. वृषभ राशी. वैवाहिक संबंधामध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. मार्केटमध्ये गुंतवणूक करणे टाळले पाहिजे. तणावामुळे मायग्रेनचा त्रास होऊ शकतो. आधी केलेल्या प्रयत्नांचे चांगले परिणाम मिळतील. आज वाहन चालविताना काळजी घ्या. मिथुन राशी. कायदेशीर बाबींमध्ये विजय मिळण्याची शक्यता आहे. लोकांचा सल्ला घेण्यास संकोच करू नका. कुटुंबातील लहान मुले तुमच्यावर खुश असतील. विरोधकांकडून तुमच्यावर टीका होऊ शकते. वकील व्यवसायासाठी दिवस चांगला आहे. कर्क राशी. नवीन काम सुरू करण्यासाठी दिवस चांगला आहे. तुमच्या प्रियकराला कोणतेही वचन देऊ नका. इतर लोक तुमच्या कामाचे श्रेय घेऊ शकतात. इकडे तिकडे फिरण्यात वेळ वाया जाईल. आज मसालेदार अन्न खाणे टाळा. सिंह राशी. तुमच्या ध्येयाबाबत तुमच्यावर काही दबाव असेल. सरकारी कामात अडथळे येऊ शकतात. तुम्हाला कनिष्ठांकडून अपेक्षित सहकार्य मिळणार नाही. कोणतेही काम करण्यापूर्वी मित्रांशी सल्लामसलत करा. विरोधक तुमच्या विरोधात सक्रिय असतील. कन्या राशी. कामाच्या ठिकाणी लोक तुमच्या कामावर लक्ष ठेवतील. जमीन विक्रेत्यांसाठी दिवस चांगला नाही. व्यवसाय करार करण्यापूर्वी कागदपत्रे तपासा. लोक तुमच्या वागण्याचा गैरफायदा घेऊ शकतात. तुमच्या बोलण्यावर थोडेसे नियंत्रण ठेवा. तूळ राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक होईल. तुम्ही घरातील सुखसोयींची विशेष काळजी घ्याल. तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे नाते गोड होईल. मोठ्या समस्येवर तोडगा निघू शकेल. वृश्चिक राशी. व्यवसायात तुम्हाला काही समस्यांना तोंड द्यावे लागेल. जास्त विचार केल्यामुळे तुमचे काम बिघडू शकते. लहान मुलांना रागवण्याऐवजी गोष्टी समजावून सांगा. बदलत्या हवामानामुळे सर्दी आणि ताप येऊ शकतो. मार्केटमध्ये गुंतवणूक विचारपूर्वकच करा. धनुराशी. कामाच्या ठिकाणी लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू नका. पती पत्नींमध्ये गोड वाद होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांचे अभ्यासातून लक्ष विचलित होऊ शकते. मधुमेह व रक्तदाबाच्या रुग्णांना समस्या येऊ शकतात. काही कारणावरून तुम्हाला दुःखी वाटू शकते.
मकर राशी. इतरांवर तुमचे विचार लादू नका. आयात निर्यातीशी संबंधित व्यवसायातून लाभ मिळेल. तुम्ही नवीन वाहन खरेदी करू शकता. एखाद्या पवित्र स्थळी तीर्थयात्रेला जाऊ शकता. कुटुंबात परस्पर विश्वास वाढेल. कुंभ राशी. उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित होऊ शकतात. मित्राच्या मदतीने आर्थिक लाभ होऊ शकतात. तुमच्या पालकांचे आशीर्वाद घ्यायला अजिबात विसरू नका. किरकोळ आजारांकडे दुर्लक्ष करू नका. शत्रूवर तुमचा प्रभाव वाढेल. मीन राशी. घराच्या अंतर्गत सजावटीमध्ये काही बदल करू शकता. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढेल. कामाच्या ठिकाणी समस्या जाणवतील. मार्केटमधून चांगला फायदा मिळेल. आज आरोग्य सर्वसामान्यच असेल.